नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या बटाट्यापासून तुम्ही यापूर्वी कधीही केलं नसेल असं ढोकळा बघणार आहोत. आपण बेसन पिठाचा किंवा रव्याचा नेहमीच ढोकळा बनवतो, पण एकदा असा हा कच्च्या बटाट्याचा ढोकळा बनवून बघा, अतिशय मस्त रुचकर चवीचा बनवून तयार होतो. एकदम स्पंजी आणि जाळीदार हा ढोकळा बनवून तयार झाला आहे. याचबरोबर आपण खूप झटपट अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होणारी चटणी देखील बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर Pratiksha's Recipesला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी तीन कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्यावरची साल काढून अशा पद्धतीनं त्याचे बारीक काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. दोन बटाटे घेतले तरीसुद्धा चालतील, अगदी छोट्या साईजचे बटाटे आहेत त्यामुळे इथे तीन घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. याबरोबर दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेणार आहे. वाटताना यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही आहे. अगदी याची मस्तपैकी पेस्ट तयार झाली आहे. यामध्ये आता आपल्याला बाइंडिंगसाठी रवा घालायचा आहे. रवा नसेल तर बेसन पीठ देखील वापरू शकता. तर इथे बघा, यामध्ये मी एक वाटी रवा घातलेला आहे. आंबट चव येण्याकरता यामध्ये एक लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. दही असेल तर दही देखील वापरू शकता, दोन ते तीन चमचे किंवा ताक ताकाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणी यामध्ये मी टाकून घेतलं आहे. यात एक्स्ट्राचं कुठलंही साहित्य मी घालणार नाही आहे. अगदी सिम्पली हा ढोकळा खूप मस्त बनून तयार होतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सर्व जे मिश्रण आहे ते पाण्याबरोबर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट हा ढोकळा फुलण्यासाठी किंवा इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी यामध्ये आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. तर लेमन फ्लेवरचा इथे मी एक सॅचेट इनो घातलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचं किंवा मिश्रण जर थोडंसं घट्टसर असेल तर सैलसर करून घ्यायचं आणि सर्व मिश्रणाबरोबर इनो चांगला एकजीव करून घ्यायचा, कारण ढोकळा एकसारखा फुलला गेला पाहिजे. तर मिश्रण इथे तयार आहे बघा, पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित फर्मेंटेशन दिसत आहे. आता इथे मी एका डब्याला तेल लावून घेतलं आहे. तेल याकरता लावायचं आहे की ज्यावेळेला आपण यातनं ढोकळा काढू तर तो व्यवस्थित निघायला हवा, डिमोल्ड व्हायला हवा. तर कुठल्याही ताटामध्ये किंवा टीनमध्ये तुम्ही हा ढोकळा लावू शकता. बॅटर ओतल्यानंतर असा डब्बा हलकासा टॅप करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा, कढाईमध्ये मी हा ढोकळा बनवणार आहे. तर साधारण तांब्याभर पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे आणि त्या स्टँडवर आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे. डब्याचा जो तळ आहे तो पाण्याला लागायला नको याची काळजी घ्या. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा आपण वाफवून घेणार आहोत. ढोकळा वाफत आहे तोपर्यंत इथे चटणी बनवून घेऊयात. अगदी दोन मिनिटात होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवीगार मस्त ताजी अशी कोथिंबीर टाकायची आहे. यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या, छोटासा तुकडा आल्याचा, शेंगदाणे घालायचे आहे दोन ते तीन चमचे.
आणि हिरवी मिरची घातली आहे आवडीप्रमाणे, एकच आहे. थोडंसं यामध्ये मी हळदी पावडर घालते कारण यामध्ये पुदिना घातला आहे आणि पुदिन्यामुळे शक्यतो या चटणीचा कलर काळा होऊ शकतो, त्यामुळे यात थोडीशी हळद घालायची. दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे आणि एका लिंबाचा रस इथे मी टाकून घेतलेला आहे आंबट चव येण्याकरता. तर बघा हे मिश्रण आता वाटून झालं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा छान याची आता प्युरे तयार करून घ्यायची. तर बघा झटपट अशी पटकन इथे चटणी तयार झाली आहे. ह्यामध्ये मी मीठ घालायचं विसरले होते, त्यामुळे नंतर ना यात मीठ घातलं आहे आणि इथे चटणी तयार आहे. फोडणी वगैरे देण्याची काहीच गरज नाही आहे. थंडगार चटणी गरमागरम ढोकळ्याबरोबर सर्व करायला घ्यायची. आता ही चटणी मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देते. टेक्स्चर बघा खूप मस्त आलं आहे. आता इथे साधारण वीस मिनिटे झालेली आहे. झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर सुरी अशी ह्या ढोकळ्यामध्ये घालून बघायची. आपल्याला लग ताबडतोब लक्षात येतं की हा झाला आहे की नाही. बघा बिलकुल याला बॅटर चिकटलेलं नाही आहे. दोन तीन ठिकाणी ही सुरी अशी मी आतमध्ये टाकून बघितली तर परफेक्टली इथे ढोकळा तयार आहे. पटकन थंड होण्याकरता काय करायचं, हा डब्बा मी कढईतनं काढल्यानंतर ताटामध्ये पाणी घेऊन थंड पाण्यामध्ये हा डब्बा ठेवला होता, म्हणजे याचा जो तळ आहे तो थंड होतो आणि मग पटकन ढोकळा असा आपल्याला डिमोल्ड करायला किंवा काढायला सोपं जातं. तर बघा अतिशय स्पॉन्जी आणि जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. एकदम लुसलुशीत आहे, बघता क्षणी तुमच्याही लक्षात आलं असेल. आता याला आपण तडका देऊन घेऊयात. पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलं, त्यावर जिरं आणि मोहरीची कडकडीत फोडणी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर थोडेसे मी सफेद तीळ देखील इथे वापरलेले आहे, ऑप्शनल आहे. कढीपत्ता वगैरे काहीच यामध्ये घालत नाही आहे. हिंगाची फोडणी दिली आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, जे की तिखटाला कमी आहे आणि रंगाला लाल आहे. कमी आचेवर हे लाल तिखट परतून घ्यायचं, नाही तर जास्त जर आच असेल किंवा तेल तापलेलं असेल तर लाल तिखट जळू शकतं. यावर डिरेक्टली मी ढो ढोकळा आता तसंच तसा टाकलेला आहे. खालच्या बाजूने छान ही फोडणी लटकली की दुसऱ्या बाजूने हा आपल्याला असा पलटवून घ्यायचा आहे आणि सर्व फोडणी जी आहे ती व्यवस्थित दुसऱ्या बाजूनेही लावून घ्यायची आहे. दोन मिनटासाठी हा ढोकळा मी पॅनमध्ये ठेवला होता. आता काढून घेते कापण्यासाठी. सर्व बाजूंनी एकसारखा हा जाळीदार आणि स्पंजी तयार झालेला आहे. मध्यभागी बिलकुल ओलसर किंवा चिकटसर नाही आहे. हिरव्यागार चटपटीत चटणीसोबत हा मी ढोकळा सर्व केलेला आहे. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली किंवा रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.